तर नमस्कार मंडळी, तुमचं परत एकदा बैठक रिव्ह्यूजवर स्वागत आहे. आपण परत एक Lagnanatar hoeilcha prem ह्या मालिकेचा एपिसोड घेऊन आलो आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की सतरा जानेवारीच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे ते. चला तर मंडळी सुरू करूया मग. तर मंडळी, आजच्या एपिसोडची सुरुवात अशी होते की कुणीतरी मानिनीचे डोळे झाकलेले असतात, पण ते तिला कळत नाहीत कोण आहे. आणि तेवढ्यात हे बाकीचे सगळे बाकीचे सगळे म्हणल्यापेक्षा फक्त पार्थ आणि काव्या खुश होतात त्याच्याकडे बघून. तर तो कोण आहे आपल्याला ह्या एपिसोडमध्ये कळलं आहे. आज समोर येतो आणि मानिनी म्हणते, युग तू आलास. तर मग तेवढ्यात मग युगचा चेहरा दाखवतात आणि म्हणतात की <clears throat> युग आला, युग आला. त्याच्यानंतर मग युग म्हणतो, तुला कसं कळलं यार मी आलो आहे म्हणून ते. तर मग आई म्हण म्हणजे मानिनी म्हणते की तू येणार आणि मला नाही कळणार का, सगळं माहिती आहे मला, पण अचानक कसं काय आलास म्हणून असं विचारते मानिनी. तर मग युग म्हणतो, मला सुट्ट्या पण होत्या आणि सण पण होता, म्हणलं चला जाऊया. तर मग मानिनी म्हणते, पाठीमागच्या वेळेस असाच आला होतास तू आणि ह्या वेळेसही नाही सांगता आलास. मग युग म्हणतो की पाठीमागच्या वेळेस आलो होतो तेव्हा टेन्शन घेऊन आलो होतो आणि तुम्हाला टेन्शनही दिलं होतं, पण ह्या वेळेस तसं नाही, ह्या वेळेस म्हटलं आनंदाची बातमी देऊया एक. तर मग सगळे विचारतात काय आनंदाची बातमी. तर युग जरा पुढे येतो पार्थच्या इथे आणि म्हणतो, जी मी आनंदाची बातमी सांगणार सगळे तर खुश होतीलच आणि माझा पार्थ दादा मला तर शाबासकीच देईल म्हणून. तर पार्थ म्हणतो की हो हो देईल शाबासकी, पण काय बातमी काय ही सांग आधी. आणि सगळेजण सांग सांग म्हणतात. तर मग तो सांगतो की सेकंड सेमिस्टरचा जो माझा रिझल्ट आहे तो आला आहे आणि मी पहिल्या पाचमध्ये सिलेक्ट झालो आहे म्हणून, म्हणजे पहिल्या पाचमध्ये आलो आहे मी क्रमांकावर अख्ख्या युनिव्हर्सिटीमध्ये. तर मग सगळे खुश होतात, मानिनी अभिनंदन करते. मग पार्थ पण म्हणतो वा वा कॉंग्रॅच्युलेशन्स, असं तसं सारखं त्यांचं चालू होतं. त्यानंतर मानिनीला आठवतं की युग जेव्हा पाठीमागच्या वेळेस आला होता त्याचा रिझल्ट बघितला होता तर तो फेल झाला होता म्हणून, आणि पार्थही त्याच्यावर खूप नाराज झाला होता की तू फेल झाला आहे म्हणून. आणि ह्यावेळेस तो पा प्रथम पाचमध्ये आला आहे म्हणून सगळेजण खुश होतात. आणि मानिनी म्हणते की पाठीमागच्या वेळेस आला होता तेव्हा थोडं टेन्शन दिलंही होतं आणि आम्ही तुला खूप रडवलं होतं, पण ह्यावेळेस तू सगळं नीटनेटकं करून दाखवलं परत एकदा आणि सांगितलं. आणि त्याची एक थो छोटीशी झलक दाखवली मंडळी मागच्या एपिसोडची, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि त्यानंतर मग कॉंग्रॅच्युलेशन करतो परत एकदा पार्थ. नंतर मग काव्याही म्हणते कॉंग्रॅच्युलेशन्स युग, असं तसं, म्हणजे त्यांचं चालू असतं सारखं. आता तू पहिल्या पाचमध्ये आल्या म्हटल्यावर पार्टी तर झालीच पाहिजे, आपण मोठी जंगी पार्टी करणार आहोत जशी माझी आणि जीवाची. एवढंच काव्या म्हणते की थांबते आणि तिला आठवतं की हे सगळं आपण काय बोलतोय म्हणून सगळ्यांना धक्का बसतो. रम्या आणि वसू आत्या फक्त हसतात आणि पार्थच्या डोळ्यात तर पाणीच येतं पटकन, आणि मानिनीसुद्धा जरा तोंड पडतं तिचं. आणि त्यानंतर मग मानिनी कवरअप करते सगळं आणि म्हणते की चला चला बरं झालं युग तूही आला, आता मला तीन तीन जण झाले मदतीसाठी.
लाडू वळायला, म्हणजे तिळगुळाचे लाडू बनवायला. आता मी तिघांनाही देणार आहे तुमच्यासोबत असं हे करायला. तर मग तरी हे शांतच असतात तिघंजण, युग, पार्थ आणि काव्या. त्यानंतर काव्या म्हणते हो हो करू ना मदत, आणि बरं झालं तू आलास युग, सगळी भावंडे एकत्र असली पाहिजे सणावारांना, आणि हे पार्थ देशमुख तर आहेत तुझ्यासाठी कमीत कमी ह्याच्यासाठी, जीवा तर नाही आहे पण तुझे मोठे दादा आहेत माझे पार्थ देशमुख असं म्हणते. आणि हां पार्थ पटकन काव्याकडे बघतो असं नाराजगीच्या नजरेने. त्यानंतर मग ती म्हणते की सणावारांसाठी तर हे किती आनंदाची गोष्ट आहे की सगळे भाऊबंड सोबत असतील ते, आणि मजाही येते त्यांच्यासोबत खूप, आणि मी तर खूप मिस करते आत्ता असं तसं म्हणते. तेवढ्यातच एंट्री होते मंडळी की नंदिनी येते त्यांच्या इथं. नंदिनी आल्यावर सगळेजण खुश होतात आणि बघतात तर तेवढ्यात नंदिनीने फक्त काव्यालाच आवाज दिलेला असतो. सगळे बघतच राहतात आणि जातात पटकन आणि म्हणतात की ताई कधी आलीस, म्हणजे असं मिठी वगैरे मारती काव्या, आणि अचानक कसं काय वगैरे असं तसं, व आलीस ते चांगलंच झालं. तेवढ्यानंतर मग मानिनी म्हणते की थांब थांब, बरं झालं, मला माहिती होतं की तू येणारच म्हणून आज. आणि थांब म्हणते आणि व त्या आशाला म्हणजे जिनं आहे ना त्यांच्या इथं बाई कामाला ठेवलेली, त्यांना म्हणते की पटकन तांबलं घेऊन या म्हणून. तर मग नंदिनी म्हणते नको नको तसं काही नको, मला तसं तेवढी काही गरज नाही आहे त्याची म्हणून. मग सगळे म्हणतात बरं ठीक आहे. मानिनी म्हणते तू अचानक इतक्या दिवसांनी आलीस ना, मला जरा ते घाईवरून आलं, आनंद झाला मला जास्त, म्हणून हे सगळं असं बोलून गेले मी, सॉरी बरं का, ये ये असं म्हणतात. आणि मग ते येऊन बसते तिथं आणि मग सगळ्यांशी बोलणं वगैरे चालू असतं तिथं, काय कोण कसं आहे वगैरे. त्यानंतर मग बोलता बोलता मग मानिनी म्हणते बरं झालं तू आलीस, माझं मला सकाळी स्वप्न पडलं होतं असं की तू येणार आहे म्हणून, असं तसं बोलत असती. तर मग तेवढ्यात मग युग म्हणतो की नंदिनी वहिनी कशी आहेस म्हणून तू, तर नंदिनी म्हणते मी चांगली आहे, तू कसा आहेस. तर मग तो म्हणतो युग चांगलं आहे म्हणून. आणि मानिनी म्हणते की चांगला असणारच, खूप आनंदी येतो आत्ता. तर नंदिनी विचारते का काय झालं आहे, तर मानिनी म्हणते की तो पहिल्या पाचमध्ये आला अख्ख्या युनिव्हर्सिटीमध्ये. मग नंदिनीसुद्धा युगला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणते आणि मग तो thank you म्हणतो. त्यानंतर मग नंदिनी काव्याला म्हणते छान दिसतीयस म्हणून. तर मग मानिनी म्हणते की हो तिने एक चॅलेंज घेतलं आहे ना तिच्या बोक्याला पळ परत मिळ मिळवायचं म्हणून, आणि ते ते कंप्लीट करूनच राहणार आहे. तर मग पार्थ म्हणतो आई काय चाललं आहे, काय बोलते तू असं इथं सगळ्यांसमोर. तर मग मानिनी म्हणते की तुला कोण काय म्हणलं आहे, तुला कोण काय नाही म्हणलेलं, मी त्या बोक्याबद्दल बोलते, तिच्याकडं जी बाहुली आहे ना त्या बोक्याबद्दल बोलते. तर नंदिनी त्या बाहुलीकडं बघते आणि हसते. त्यानंतर मग पार्थ पण विचारतो नंदिनीला की नंदिनी कसे आहात तुम्ही. नाही नाही हे पार्थ तर विचारतोच, पण त्याच्या आधी नंदिनीसुद्धा विचारते पार्थला की कसे आहात तुम्ही वगैरे वगैरे. नंतर पार्थ विचारतो की तुम्ही कसे आहात आणि पटकन बोलून जातो जीवा कसा आहे म्हणून. तर सगळे शांत होतात, पण नंदिनी हळूच खाली मान घालून म्हणते की ठीक आहेत ते, बरे आहेत म्हणून. मग वसू आत्या रम्याला इशारा करते आणि इशारा करून पुढे जाते, काय तुला खरंच वाटतंय की खरा म्हणजे बरा आहे जीवा ते? मग आम्ही जे सोशल मीडियाला बघतोय तो वेगळाच कोणीतर आहे का? न तो वॉचमनच्या डब्यातलं जेवण जेवतोय तरीही जीवा बरा आहे म्हणून. त्याचे पाय पुरत नाही आहेत रिक्षात झोपायला तरी तो तसंच झोपतोय, पण तरीही जीवा बरा आहे असं तुझं म्हणणं आहे. हे सगळं असं असं बोलते आणि म्हणत राहते सारखं की टोमणा मारते तिला, असं कसं बोलू शकते तू, बरा आहे बरा आहे. नंतर मग मानिनी म्हणते, मानिनी नाही वसुआत्या म्हणते की अगं रम्या सोड ना, हे किती मोठ्या मनाचे ते बघ आधी. दोघांनाही माहिती आहे की काय झालं, जे दिवे लावलेत ते काव्य आणि जीवानी, तरी हे मोठ्या मनाने माफ केलं असं तसं म्हणते. मग रम्या म्हणते की हो माफ केला असेल, पण एका छताखाली जेव्हा सगळेजण येतील तेव्हा त्यांना ते आठवतीलच ना, फोटोज, फ्रेम, व्हिडिओज वगैरे असं सारखं टोमणा मारत राहते. तर मग पटकन सगळेजण उठतात, फक्त नंदिनी बसलेली असते. मानिनी काहीतरी बोलायला जाणार असते तेवढ्यातच मग नंदिनी म्हणते की आई असू द्या, तुम्ही काही बोलू नका, सणवार आहे असं तसं म्हणते. तर मग नंदिनी उठते आणि वसू आत्यापाशी जाते आणि म्हणते की कसं असतं ना की आमचंही लग्न ठरलं होतं पहिलं पार्थ आणि माझं, आणि आम्हीसुद्धा भेटीगाठी केल्याच ना, सगळं केलंच, फिरायला जायचो, नंतर मग फोनवर बोलायचो, मेसेजवर बोलायचो, तेच त्यांनीही केलं आहे जीवा आणि काव्यानी. फरक फक्त एवढाच आहे की आम्ही राजेशाही थाटात केलं, त्यांनी लपून लप लपून छपून केलं म्हणून असं म्हणते. आणि त्याच्यामध्ये काही चूक नाही आहे आणि त्यांनी ती चूक एक्सेप्ट केली सगळ्यांसमोर की हो आम्ही एकेकाळी ही नात्यात होतो पण आता नाही आहे, आणि ते कधीच पुढे गेलेत म्हणून आणि मूव्ह ऑन झालेत. आणि आम्हाला दोघांच्या होकारासाठी म्हणजे काव्या पार्थसाठी आणि जीवा माल्यासाठी होकारासाठी अजून शांतपणे वाट बघतायत, काहीच करत नाहीत. मग माझं येणं तर कामच आहे आणि मी एवढं तर करू शकते, ते दोघं जर एवढं करतायत तर त्याचं तुम्ही नका टेन्शन घेऊ. आणि आजच्या दिवशी तर वाईट आणि कडू तर बोलूच नका मेन म्हणजे. आणि तिने जी गुळपोळी आणलेली असती मंडळी नंदिनीनी, ती उघडते आणि पटकन वसू आत्या काय बोलण्याच्या आधी तिच्या कोंब म्हणजे कोंबते तोंडामध्ये आणि म्हणते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणून. हे गोडाचा गोडवा असाच तुमच्या जिभेवर राहावा आणि असंच तुम्ही बोलत राहा. नंतर मग ती पाठीमागे येते नंदिनी परत आणि मग मानिनी म्हणते की बस आता एवढं पुरेसं आहे, कारण की ना शब्दांचा मार शहाण्या माणसासाठी पुरेसा असतो म्हणून त्यांना तेवढंच टोमणा बस झाला म्हणून एवढं म्हणते. आणि मग पार्थला विचारते काय रे पार्थ बरोबर ना? तर मग पार्थ न काय बोलता फक्त बघत राहतो.
त्यानंतर मंडळी हा सीन इथे संपला आहे. हा खूपच मोठा सीन होता, अर्धा एपिसोड तर ह्याच्यातच गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला परत जीवा आणि नंदिनीच्या आईचा सीन दाखवला आहे की तिथेही गोड पोळी बनवलेली असते आणि ती जीवाला खाऊ घालत असते म्हणून. तर मग जीवा म्हणतो पण तुम्ही येणं कसं काय केलं? तर मग ते म्हणतं की नंदिनीची आई तुमच्यासाठी एक मी गोड बातमी घेऊन आली आहे म्हणून. तर मग जरा जीवा फाजीलपणा करतो, मस्करी करतो, कसली गोड बातमी? तर मग नंदिनीची आई म्हणते फाजीलपणा नको आहे बरं का जावई बापू, गोड बातमी अशा द्यायच्या आता हे तुमची जबाबदारी आहे, माझी नाही म्हणून. तर मग तो हसतो आणि म्हणतो सॉरी सॉरी सॉरी. तर मग ती म्हणते की तसं नाही, आता मी आणि हे बाहेर चाललो आहे, म्हणजे नंदिनीचे बाबा, आणि गुड्डूलाही मी गोड पोळी घेऊन त्याच्या नातेवाईकाकडे पाठवले आणि नंदिनी बाहेर गेलेली आहे पण एका तासात परत येणार आहे ती, असं म्हणते. आणि मग जीवा म्हणतो की बरं मग अजून? तर मग तिची आई म्हणते हे घ्या चावी घराची, ती जरा टायमिंगचा सदुपयोग करून घ्या. तर जीवा म्हणतो हां हां. तर मग तिची आई म्हणते की तसं नाही, रुसवा काढा बायकोचा, सगळा रुसवा तुम्ही काढल्याशिवाय हे सगळं बरोबर नाही होणार आहे, असं म्हणून चावी देते हातामध्ये. आणि जीवा म्हणतो की ठीक आहे ठीक आहे. आणि त्यानंतर ती तिथून निघणार असते तेवढ्यात हॉर्न वाजतो गाडीचा आणि जीवा म्हणतो तुमच्या ह्यांचा हॉर्न वाजला बघा. तर मग तिची आई तिच्याकडे बघते जीवाकडं, तर तो म्हणतो म्हणजे गाडीचा हॉर्न वाजवला त्यांनी, जावा तुम्ही. मग जातात ते. नंतर हा म्हणतो की नंदिनी ये ना, आणि मग गुडपोळी खातो त्याचं त्याचं. त्यानंतर हा सीनही संपलाय मंडळी. त्यानंतर मग परत देशमुख तिला सीन दाखवलाय की मानिनी, काव्य आणि नंदिनी एका इथं असतात रूममध्ये आणि मानिनी बोलत असते त्या दोघींना की बरं झालं माझं स्वप्न पूर्ण झालं, पण फक्त जीवा जरी आला असता ना तर लय भारी झालं असतं, माझं सगळं स्वप्नच पूर्ण झालं असतं, असं म्हणते. तर मग तेवढ्यात काव्य म्हणते की आई तुम्ही जे मला दिलं आहे का आणि ताईसाठी आणलेलं आहे ते द्या ना तिला. तर मग म्हणजे देणार होते ना असं म्हणते. तर मानिनी म्हणते काय गं? तर मग काव्या म्हणते की जे तुम्ही मला आत्ता दिलं बाहेर औक्षण वगैरे करून ते. तर मग मानिनी म्हणते हो ते का, थांब थांब आणते. तर मग ती जाते आणि तेवढ्यात मग ही दोघींचं बोलणं असतं. काव्या म्हणते की सरप्राईज आहे तुझ्यासाठी ताई म्हणून. तर मग मानिनी परत येते आणि म्हणते की ही साडी काळीवाली तुझ्यासाठी घेतलेली आहे आणि हे हलव्याचे दागिने. तर नंदिनी ती घेते आणि त्यानंतर मग म्हणते की हे कुर्तासुद्धा मी जीवासाठी घेतलेला आहे, तू प्लीज देशील का म्हणून त्याला, आणि असं कुर्ता पुढं करते. तर तेवढ्यात ही विचार करत असते नंदिनी आणि त्या जागी मग काव्याच म्हणते की हो हो देईल ना, का नाही देणार, नक्की देईल, तुम्ही द्या. तर मग ती हो म्हणते आणि काव्या पप्पी घेते नंदिनीची आणि मग नंदिनी बघत राहते तिच्याकडं आणि तिच्या डोक्यावरून हात फिरून म्हणते की ठीक आहे, आणि सगळं बॅगमध्ये घालते आणि म्हणते मी येते आता. तर मानिनी म्हणते की एवढ्या लवकर नको, एवढ्या लवकर जाऊ, थांब ना जरा म्हणून. तर नंदिनी म्हणते की नाही, अजून जर थोडा वेळ थांबले तर मग माझा पाय इथून निघणार नाही म्हणून. आणि हा सीनही इथे संपला आहे मंडळी. त्यानंतर आपल्याला टेरेसवरचा सीन दाखवला आहे की रम्या आणि वसवत्या पतंग उडवत असते, युग फक्त फिरकी पकडून असतो आणि हे हसत हसत असते सारखं बरोबर. आणि म्हणतात काय युग देशमुख, आज काय तुमचं होणार आहे का नाही, आणि झालं तरी पण मी परत एकदा तुमची पतंग कापेल म्हणून. तर युग म्हणतो की तू जरा शांत बस, माझा पार्थ दादा आल्यावर तुला दाखवतो काय असतं आणि काय नाही. तेवढ्यात पार्थ येतो मागणं आणि म्हणतो की काय रे, काय चालू आहे तुमचं. तर मग युग म्हणतो की बघ नाही, हिने माझी पतंग कापली म्हणून, मी उडवायच्या आधीच थोडीच उडवली होती तेवढ्यातच कापली हिने म्हणून, चल ना आपण पण उडूया आणि हिला दाखवून दे ना, हिची पण काप तू पतंग असं म्हणतो. आणि पार्थ म्हणतो नाही नको म्हणून. तर मग युग म्हणतो की अरे आपण देशमुख बाय बॉईज आहोत, असं काय करतोय, क उडव ना तू पण आणि हे कर. तर तेवढ्यात पार्थला सगळं जीवाचं आठवत असतं, देशमुख बॉईज हे नाव वाचून, त्या पतंगीवर पण देशमुख बॉईज असतं, सगळं त्याला मागचं आठवत असतं की कशी मजा करायची वगैरे वगैरे. तर मग परत प्रेझेंटमध्ये म्हणजे आत्ताच दा दाखवला सीन. आणि रम्या म्हणते की नाही नाही काय नाही होणार, कुणी काही आहे ना, मी नाही हारणार म्हणून. तर मग पार्थ म्हणतो की युगला नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी बघून घेतो सगळं काय करायचं आणि काय नाही ते. आणि पतंग उडवायला मग स्टार्टच करणार असतो, तेवढ्यात हाही सीन इथेच संपला आहे. मग परत मग जीवाच्या इथला सीन दाखवला की नंदिनी घरी आलेली असते आणि ती खुश असते, गार्डनमध्ये शोधत असते जीवाला की कुठे आहे कुठे आहे पण रिक्षामध्ये. आणि म्हणते स्वतःलाच कुठे गेले असतील आता जीवा, आणि विचारू तरी कुणाला, हा गुड्डू पण कुठं दिसत नाही आहे म्हणून असं म्हणते. त्यानंतर मग तेवढ्यात आवाज येतो, नंदिनी ये ना असं म्हणतो. तर मग तो वर असतो गॅलरीमध्ये, तिथं नंदिनी थांबलेली असते आणि हे दोघे एकमेकांकडे बघत असतात आणि जीवा नुसती स्टाईल मारत असतो त्याच्या त्याच्या याची. आणि आजचा सीन इथेच संपला आहे, म्हणजे हा शेवटचा सीन होता मंडळी, एपिसोड इथेच संपला आहे. नंतर भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. ते जर तुम्ही विसरलात तर मी जेव्हा व्हिडिओ टाकेल माझ्या यूट्यूब चॅनलला तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला यावं तर तुम्ही बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.